माझा भाऊ आज आलेला आहे राखी बांधायला. त्याला कामाच्यामुळं काल सवड नाही झाली, पण खूप माझा भाऊ हा माझा पाठीराखा आहे, खूप काळजी घेते. मी आजारी असल्यामुळं मला सारखं माझी काळजी घेते. मला कुठेही घेऊन जायला आहे ते येतो. त्या काल यायला त्याला जमलं नाही, त्याच्यामुळं खूप वाईट वाटलं होतं. पण आज आला वेळात वेळ काढून. त्याला मी राखी बांधायला लागलेली आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मला काय ते माझ्या संधिवातामुळं काही नीट हे करता येत नाही आपलं. आमचा नातू कसा टाळ्या वाजवायला लागलाय बघा. आजोबाला राखी बांधा, आजी बांधायला लागली म्हणतोय.
काय करायचंय? ए आजी, काय करायला लागली? पिलू बस. काय करते आजी? हं?
बहना ने भाई के कलाई से, बहना ने भाई के कलाई से प्यार बांधा है, प्यार की रेशम की डोरी से संसार बांधा है. रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है. नारळ, नारळ घेते. तुझ्या हाताने हे पान सुपारी. बहीण आपली आजो आहे, त्याच्यामुळं हाताने सगळं हे करायचं आपलं. नातू पण माझ्या मागे लागला, मला आजी राखी बांध म्हणून. माझ्या नातूला प्रांशला मी राखी बांधायला लागले. छान छान मस्त मस्त राखी बांधायची बाळाला. खडी साखर ओवाळायचे, असं असे असे ओवाळायचे बाळाला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बसा राखी आजोबा शक्ती राखी.
बांधायचे असे.
हा.
असे बांधायचे हो. असे बांधायचे.
आणा. अच्छा. असे कला, असे कला, असे कला.
ते आवडलं.
लाखी, लाखी. कोण बांधते लाखी? आजी बांधते. हा, बघ. छान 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 लाखी.
छान छान.
ओवाळा.